श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. संत सावतामाळी यांचा अभंग ऐका. प्रपंची असुनी parmarth साधावा, वाचे आठवावा पांडुरंग. उच नीच काही न पाहे सर्वथा, पुराणीच्या कथा पुराणीच. घटका आणि पळसादी उतावीळ, वावगा तो काळ जाऊ नेदी. सावता म्हणे कांते जपे नामावळी, हृदय कमळी पांडुरंग. या अभंगात सावता महाराज आपल्याला बायकोच्या माध्यमातूनच सर्व संसारिक लोकांना उपदेश करतात की देवाच्या भेटीसाठी शरीराला यातना देण्याची गरज नाही. काय म्हणतात? देवाच्या भेटीसाठी शरीराला यातना देण्याची गरज नाही. तुकाराम महाराजांच्या भाषेत सांगायचे झाले तर, ठाईच बैसुनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा, संसार करत करत parmarth करावा, असे महाराज सांगतात. त्यांनी खूप छान सोपा व मोलाचा संदेश दिलेला आहे. संसारातील कामे करत असतानाच देवाचे नाव घ्यावे, त्यांचे स्मरण करावे, कारण देव लहान मोठा, गरीब श्रीमंत असा भेदभाव करत नाही. सर्वांचा देव उद्धार करतो. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.